कॅमेरामॅन बोला.
मी अरुण बाबा कांबळे, राहणार भाटनिमगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझी हक्काची जमीन एकशे चाळीस गटात भाटनिमगाव येथे आहे. त्याच्यामध्ये दीड एकर क्षेत्र आहे. तो माणूस उमेश आणि गणेश कवडे हे दोघ जण अतिक्रमण करून खातात. मला धमकी देतात, हातपाय मोडीन, मारत्या, अमकं तमकं जातीवाचक शिवीगाळ केली त्या दिवशी गेल्यानंतर.
त्यामुळे मी बसतोय आम्ही.
त्यामुळून मी उपोषणाला बसलो आहे.
तुमची काय मागणी सांगा. त्यांच्यावर अॅट्रॉसिटी
माझ्या माझी मागणी एवढीच आहे, त्यांच्यावर अल्ट्रासिटी ॲक्टमध्ये गुन्हा दाखल करावा आणि माझी जमीन माझ्या ताब्यात मिळवून द्यावी.
धन्यवाद.
धन्यवाद.
माझ्याकडे घ्या. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. अरुण बाबा कांबळे, राहणार भाटनिमगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, हे इंदापूर तहसील कार्यालयासमोर आज सकाळपासून आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यांची मागणी अशी आहे की त्यांची जी जमीन आहे, स्वतः मालकी हक्काची जमीन, ही जी गेले दहा आठ ते नऊ ते दहा वर्ष जे जातीवादी गणेश महादेव कवडे, उमेश महादेव कवडे, राहणार बाबुळगाव, भाटनिमगाव शिव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, हे त्यांची जमीन बळकावू पाहत आहेत व त्याच्यावर अतिक्रमण करून या अरुण बाबा कांबळे आणि त्यांच्या कुटुंबियाला या गावातून हाकलून देण्याच्या उद्देशाने हे अतिक्रमण केलेले आहे. मी इंदापूरचे माननीय तहसीलदार तथा न्यायदंडाधिकारी मनसोडे साहेब आणि इंदापूरचे पी आय यांना हात जोडून विनंती करतो की या यांचं वय वय किती आहे तुमचं?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर वय असणाऱ्या व्यक्तीला आपल्या न्यायासाठी प्रशासनाच्या दारामध्ये बसू देऊ नका, कारण या व्यक्तीचं वय साधारणपणे पंच्याहत्तर आहे. या व्यक्तीला कधीही काहीही होऊ शकतं, तसे आजार, ब्लड प्रेशर, शुगर हे त्यांना जोखडलेलं आहे. त्यामुळे माझी कृपया या प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर अरुण बाबा कांबळे यांचं उपोषण व त्यांच्या सर्व मागण्या पूर्ण करून त्यांना उपोषणापासून प्रवृत्त करण्यात यावे, अन्यथा भीमशक्ती सामाजिक संघटना आणि सिंहा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल याची गवाही देतो आणि या आंदोलनाला लवकरात लवकर न्याय देऊन या बाबा कांबळे, अरुण बाबा कांबळे यांना उपोषणापासून प्रवृत्त करण्यात यावे. जय भीम, जय भारत, जय संविधान. कचेरीकडे सगळं.
बोले.